नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे ते तेहतीस क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे साठ क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली आहे चौतीस क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे पाच रुपये, कमाल दर चार हजार तीनशे साठ रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंधरा रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पूर आवक आली एकशे साठ क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चौवेचाळीस रुपये जात आहे लोकल सोयाबीन. अकोला आवक आली एक हजार चारशे एक हजार चारशे चाळीस क्विंटल, कमाल दर.